हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात, या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीचीही सुद्धा पूजा करतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. चला तर मग बघूया हरतालिका पूजेचा शुभमुहूर्त आणि तिथी काय आहे ते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. आता हरतालिका शुभ मुहूर्त बघूया काय आहे ते. सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरतालिका पूजेचा शुभमुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटे असेल. तर आता ब्रह्ममुहूर्त बघूया. सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त असणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते. तिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत फक्त फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. तर आता ही पूजा कशी करावी ते आपण बघूयात. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावेत. अक्षता, हळद, कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारीक, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये घ्यावीत. तसेच फुले, दुर्वा, तुळशीपत्र व झाडांची पाने घ्यावीत. पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहेत: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, मकुळ, अशोकाची पाने वाहावीत. ह्याचा सगळा समावेश पत्री म्हणून केला जातो. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनींनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेले कोणताही पदार्थ खाऊ नये. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारानंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाट चाटवावे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून लिंगाचे विसर्जन करावे. तर अशा प्रकारे सर्व पूजाविधी आपण पाहिला. तर काही ठिकाणी वाळूच्या सहाय्याने पिंड तयार केली जाते आणि त्यानंतर त्याची पूजा केली जाते. तसेच विडे मांडले जातात, ओटी भरली जाते पार्वतीची खणा नारळाने, फळं नैवेद्यासाठी दाखवले जातात, तसेच पत्री वाहिली जाते, बेलपत्र असं सगळं वाहिलं जातं. तर अशा पद्धतीने ही आपली संपूर्ण पूजा मांडणीचा व्हिडिओ आपण तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हर हर महादेव.